आज आपण अगदी झणझणीत खमंग अशी मराठवाडा स्टाईलने बनवलेली काळ्या वाटणातील काळ्या तिखटातील बेसन पुंगळी बनवणार आहोत. ही रेसिपी पारंपरिकच आहे आणि आपल्या घरात आहे त्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. भाजी दाटसर झाली आहे, तरीही मस्त आली आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. रोजच्या जेवणामध्ये तेच तेच पदार्थ खावेसे वाटत नाही, थोडंसं काहीतरी वेगळं हवं असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. घरामध्ये सगळ्यांना आवडल्याशिवाय राहणारच नाही. आणि विशेष म्हणजे ही जी भाजी आहे ती भाजी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी याच्यासोबतच छान लागते. त्यामुळे मस्त चुलीवर खमंग अशी भाजलेली बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत ही बेसन पुंगळी एकदा खाऊन तर बघा. सुरुवातीला आपण काळं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी येथे एक कांदा घेतलाय. हा कांदा मस्त असा काळसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. येथे मी जे साहित्य घेतले तेवढ्या साहित्यामध्ये दोन व्यक्तीसाठी ही भाजी होते, तर त्या हिशोबाने साहित्य घ्यायचे. कांदा चांगला खमंग भाजल्यानंतर तो काढून घेऊयात आणि याच्यावरती आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं सुद्धा चांगलं काळसर रंग येईपर्यंत मंद आचेवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं चांगलं थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर त्याच्यावरचा काळसर भाग काढून टाकायचे आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. येथे आपण भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं कट करून घेतले. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्यात, आल्याची साल काढून त्याचे तुकडे करून घेतलेत आणि भरपूर कोथिंबीर घेतली. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असं वाटून घ्यायचंय. हे वाटण आपल्याला अगदी एकजीव असं करायचंय, कुठलाही भाग मोठा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने बनवलेली भाजी छानच लागते. पारंपरिक रेसिपी म्हणले की अगदी मोजक्या साहित्यामध्ये होणारे असतात, त्यामुळे कुठलाही आटाहास नाही, तरीसुद्धा झणझणीत आणि खमंग अशी ही भाजी होते. सुरुवातीला थोडंसं ओबडधोबड बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि येथे मी काळं तिखट वापरले, जे आमचं मराठवाडा स्पेशल तिखट आहे. याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केली आहे. हे थोडंसं जास्त प्रमाणातच घ्यायचं म्हणजे भाजीला रंग सुरेख येतो. मसाला एकजीव मिळून येण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचे आणि त्यानंतर परत एकदा हे सगळं मिक्सरला लावून बारीक असं वाटून घ्यायचे. रंग बघा अतिशय सुरेख आलाय आणि सगळ्या जिन्नस अगदी व्यवस्थित बारीक झालेले आहेत. या तयार मसाल्यातला एक चमचा मसाला बाजूला काढून ठेवणार आहोत. यानंतर एका ताटलीमध्ये एक मोठी वाटी भरून आपण बेसन पीठ घेतले. या पिठामध्ये एक छोटा चमचा हळद टाकायची आहे.
दोन मोठे चमचे तिखट टाकायचे. येथे मी तिखट थोडंसं जास्तच घेतले, तुम्हाला किती तिखट हवं त्या हिशोबाने तुम्ही तिखट टाकू शकता. पण ही जी बेसन पुंगळी आहे ती झणझणीतच छान लागते, त्या हिशोबाने तिखट टाका. यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचे आणि लागेल तसं पाणी टाकून बेसन पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचे. बेसन पिठामध्ये मीठ टाकताना किंवा पाणी टाकताना फार काळजीपूर्वक टाकावं लागतं, नाहीतर मग पीठ पातळ होतं आणि मीठ जास्त झालं तर फार खारट होतं. बेसन पीठ व्यवस्थित मळून घेतल्यानंतर थोडंसं तेल टाकायचे आणि परत एकदा या तेलावरती हे पीठ मऊसर करायचे. तयार बेसनाचे आपण दोन भाग करणार आहोत आणि एक भाग पोळपाटावर ठेवून थोडंसं पीठ लावून गोल असं लाटून घेणार आहोत. ही पोळी लाटताना फार जाडसर किंवा फार पातळ नसते, मध्यम आकाराची मध्यम जाडीची ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता या पोळीवरती आपण काय करणार आहोत, जो मसाला बाजूला काढून ठेवला होता त्यातला अर्धा मसाला घेऊन या पोळीवर व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे, एकसारखा पसरून घ्यायचा आहे. जा जास्त जाडसर कुठं राहणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर मग आपण जेव्हा गुंडाळी घालतो तेव्हा ती फुटायची शक्यता असते. ही भाजी अगदीच खमंग होते, त्यातल्या त्या थंडीचे दिवस असतील आणि रात्रीची वेळ असेल तर या पद्धतीची भाजी करून बघा. मसाला सगळ्या पोळीवर एकसारख्या पद्धतीने पसरल्या गेलाय. आता आपण याची गुंडाळी करून घेणार आहोत. ही गुंडाळी फार जाडसर करायची नाही, तर पातळ आणि लांबट अशी व्हायला हवी अशी करायची आहे. अगदी सावकाश आणि व्यवस्थित करून घ्या. बेसनापासून आपण अनेक वेगवेगळे प्रकार बनवतच असतो. पाटवडी रस्सा, डुबकवडी किंवा मग मासवडी रस्सा असे वेगवेगळे प्रकार बनवतो. तर त्याच्यामध्येच हा एक प्रकार आहे. तर हा प्रकारसुद्धा काही नवीन नाही आहे. तुमच्या घरात जर कोणी आजी आई असेल तर त्यांना नक्कीच हा पदार्थ माहीत असणार. एकसारख्या पद्धतीने आपण व्यवस्थित गुंडाळी करून घेतली आहे. त्यानंतर याचे आपण दोन भाग करणार आहोत. दोन भाग का करायचे तर अजून जास्त पातळ आणि लांबट अशी ही गुंडाळी होते. होईल तितकी लांबट अशी ही गुंडाळी करून घ्या. फार पातळही करू नका, नाहीतर मग तुटायची शक्यता असते. त्या हिशोबाने करायची आणि दाब देऊ नका. फार दाब दिला तर त्यातला मसाला सगळा बाहेर येईल. या पद्धतीने बेसनाची लांबट अशी पुंगळी तयार झाली आहे. आता याचे छोटे भाग करून घ्यायचे. या पुंगळ्या कट करताना फार छोट्या आकारामध्ये करायच्या नाहीत. बोटाच्या दोन कांड्या इतपत तरी या पुंगळ्या हव्यातच, तरच त्या दिसायला छान दिसतात व शिजवताना त्याच्यामध्ये पूर्ण आतपर्यंत मसाला जातो आणि शिजल्याही व्यवस्थित जाते. सगळ्या बेसन पिठाच्या एकसारख्या आकाराच्या आपण पोंगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे त्यासाठी जाड बुडाची कढई किंवा पातेलं गरम करायला ठेवायचे. या भांड्यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल टाकायचं. या भाजीसाठी थोडंसं तेल जास्तच लागतं.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकूयात आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे टाकायचे. त्यानंतर आपण जो तयार करून ठेवलेला मसाला आहे तो टाकायचा आहे आणि या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जितका मसाला तेलामध्ये छान परतला जाईल तितकीच भाजी चांगली होते. मसाला तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतले गेलाय, चांगलं तेलही सुटले. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आवडीनुसार तिखट टाकायचे. तिखट थोडंसं जास्तच टाका. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकताना काळजी घ्या, कारण आपण सुरुवातीला मसाला वाटताना सुद्धा मीठ टाकलं होतं. पुंगळीमध्ये मीठ आहेच, त्या हिशोबाने मीठ टाका. परत सगळा मसाला तेलावरती व्यवस्थित परतून घ्या. याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. जेव्हा आपण हा मसाला वाटला तेव्हा सुद्धा आपण थोडंसं पाणी टाकलं होतं. त्याचं कारण असं की जेव्हा आपण हा मसाला तेलामध्ये परतून घेतो तेव्हा तो जळत नाही व बुडाला चिटकतही नाही. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण या बेसन पुंगळ्या या पाण्यामध्ये शिजवणार आहोत तेव्हा हा रस्सा चांगलाच दाट होतो आणि वरतून पाणी टाकलं तर त्याची चव बिघडते. त्यामुळे सुरुवातीलाच पाणी थोडंसं जास्तीचं टाका. सुरुवातीला हा रस्सा जरी पातळ वाटत असला तरी जेव्हा या पुंगळ्या याच्यामध्ये शिजतात तेव्हा याला चांगलाच दाटसरपणा येतो. सगळ्या बेसन पुंगळ्या या रस्स्यामध्ये टाकल्यानंतर मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. कच्चं राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही ही भाजी बघू शकता, मस्तच तर्री आली आहे, दाटसरपणा आलाय आणि जो आपण काळा मसाला, काळं तिखट वापरलाय त्याचा रंगही अतिशय सुरेख आलाय. आता ही भाजी शिजली हे कसं ओळखायचं? पळीमध्ये एक बेसन पुंगळी घ्यायची, ती हाताचा दाब देऊन तोडायचा प्रयत्न करायचा. तुटली नाही, गच्च झाली असेल तर ओळखून जा भाजी मस्त शिजली आहे. तर्रीही बघू शकता तुम्ही, अगदीच मस्त झाली आहे. या पद्धतीनं खमंग झणझणीत अशी आमची मराठवाडा स्टाईल बेसन पुंगळी तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.